नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपले छंद मला बागेचा आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मी आता गच्चीवर आले होते, म्हटलं तुम्हाला गुलाबाच्या कळ्या दाखवते. एवढ्या कळ्या आल्या आहेत, भरपूर कळ्या आल्या आहेत. हे बघा, काहीच मेहनत नाही आहे या गुलाबासाठी, फक्त पाणी देते मी त्यांना. हे बघा, म्हणजे एवढ्या कळ्या आहेत, खूप कळ्या आहेत, खूप लगे. गावरान गुलाब हा, याला अजिबात खत वगैरे द्यायची गरज पडत नाही, काहीच नाही. हे बघा, आणि असे गुच्छांनी येतात ते. हे बघू शकता तुम्ही, बघा ह्या पांढऱ्या गुलाबाला केवढे, आणि वास तर एवढा सुंदर आहे. हे बघा किती सुंदर आले आहेत, भरपूर भरपूर फुलं आणि कळ्या येतात त्याला. म्हणजे अगदी फक्त नॉर्मल पाणी आहे, काहीच नाही आहे, अजिबातच मेहनत नाही आहे याला, खतं वगैरे द्यायची गरज पडत नाही याला. एवढे सुंदर फुलं आलेले आहेत आणि एवढ्या कळ्या आहेत त्याला, खूप छान आहे गुलाब हा. हे बघा, शेवंतीला पण खतं वगैरे दिलेले नाही आहे, काहीच दिलेलं नाही आहे, तरी एवढे फुलं आलेले आहेत, भरपूर खूप फुलं आहेत. फक्त पाणी आहे त्यांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.